नमस्कार आणि शुभ दुपारही. गावातले ताजी मच्छी खाण्यात एक वेगळाच आनंद आणि वेगळंच सुख आहे बरं का. या व्हिडिओत ना माझी थोडी जास्त बडबड आहे, त्यासाठी आधीच सर्वांना सॉरी. मला ना खूप सांगायचं असतं समुद्राबद्दल, खूप छान वाटतं, त्यामुळे ना माझी इथे खूप जास्त होऊन जातं आहे माझं.
हा आमच्या इकडचा समुद्र. आता आम्ही सुरीच्या बागेजवळ जाणार होतो, पण आता संध्याकाळचे 6 वाजून गेलेत. गौरांश झोपला होता, त्यामुळे आम्हाला उशीर झाला. तर आज न जाता आम्ही परत बघू 2-3 दिवसानंतर आता जाऊ. देवाचा उत्सव आहे, वाढदिवस आहे, तो झाल्यानंतर. तोपर्यंत आम्ही विचार केला की छान असं आपण तोपर्यंत एक मस्तपैकी फिरून येऊ. संध्याकाळचे 6 वाजलेत आणि तुम्ही बघितलं असेल किती छान वाटते. समुद्र आहे, हिरवगार झाडं आहेत बाजूला, मस्त वाटतंय. माझा गौरांशही माझ्या आईसोबत चालत चालत चाललाय. तुम्हाला मी दाखवते आता आम्ही कुठे चाललेलो आहोत. खूप छान वाटतंय, म्हणजे असं प्रसन्न वाटतं. म्हणजे कोणाला टेन्शन असेल ना किंवा असं सकाळपासून असं मूड ऑफ असेल किंवा कोण, त्यांनी ह्या जागेवर येऊन जर बसलं ना तर खूप प्रसन्न वाटते. म्हणजे शांत एकांतपणा घालवण्यासाठी खूप छान छान वाटतं इथे. तर आम्ही चाललेलो आहोत तिथे ना सुरीच्या बागेजवळ टुरिस्ट भरपूर येतात, पण आम्ही तिथे थोडा राऊंड मारू आणि घरी जाऊ. बागेमध्ये जाणार नाही कारण की उशीर होईल म्हणून. चला तुम्हाला मी दाखवते आता आम्ही कुठे चाललो आहोत.
गौरांश ना पाण्याकडे हात दाखवतोय कारण की त्याला ना पाण्यात जायचंय आणि हे ना तो त्याच्या आजीला सांगत होता की मला पाण्यात जायचंय. आजी आणि नातू मस्त समुद्र किनाऱ्याचा आनंद घेत चाललेले आहेत. गौरांशही मस्त हात पकडून चालत आहे. गौरांशच्या पायात चप्पल नाही आहे कारण की मी चप्पल त्याची काढून बॅगेत ठेवली होती, कारण की मगाशी थोडी जास्त अशी वाळू होती, त्याच्यात पाय असे आत जात होते आणि समुद्र इकडचा साफ असल्यामुळे त्याला कोणी चालू द्यायला असंच. गौरांश ना खूप चाललाय, आता तो थकत आलाय. आता तो आजीच्या पाठी लागलाय की मला उचलून घे, उचलून घे. बाग ना दिसताना खूप जवळ दिसते, पण असं चालत म्हणलं ना की अर्धा तास कुठे गेलाच नाही. आम्ही आता अर्ध्या रस्त्यापर्यंत आलो होतो आणि विचार करतो की जाऊया का परत, पण नंतर विचार केला आलोच आहे तर थोडंसं अजून जाऊन येऊया. माहिती आहे की जाताना आम्ही खूप वैतागणार आहोत.
गौरांशला ना कुत्रे हवेत, त्या कुत्र्यांना बघत बसलाय तो या ठिकाणी. गौरांश चल, आपल्याला उशीर होणार, अजून खूप लांब चालायचंय. सोना,
इथे आमचे कोणीच ओळखीचे नाही आहे. तो ना घोड्याला बघून बाय करतोय.
ह्या ठिकाणी जे आहे ना, ह्याला म्हणतात सुरीची बाग. हे आहे सुरीची बाग, म्हणजे सुरीची सगळी झाडं आहेत. या ठिकाणी टुरिस्ट लोकांची जास्त गर्दी असते, त्यामुळे तुम्हाला इथे ना भरपूर असे माणसं दिसतात आहे. गौरांश म्हणजे घोड्याला बाय बाय करत होता मगाशी. मी परत एकदा इथे येणार आहे, तेव्हा तुम्हाला इथे मी बाग दाखवेन. म्हणजे सगळी झाडंच आहेत इथे आणि इथे भरपूर टुरिस्ट असते, त्यामुळे ते ह्या ठिकाणी ना लोकांना खायला असं वडापाव, भजी, चहा, स्नॅक्स भरपूर असतात या ठिकाणी. आणि बीच इथे जवळ आहे सगळ्यांसाठी, काही बागेत येऊन आणि या ठिकाणी बीच जवळ आहे. गौरांश, गौरांशला मी घोड्यावर बसवलं होतं, पण गौरांश घाबरायला लागला, त्यामुळे मी त्याचा फक्त फोटो काढलाय. आता ह्या ठिकाणी उंट आहे, त्याला मी उंट दाखवायला नेते. गौरांश,
उंटाला बघूनही तो घाबरला होता, म्हणून त्याला आता गाडीवर बसवलं होतं. तो गाडीवर मस्त आनंद घेत बसलाय.
व्ह्यू बघून झाला असेल. आता मी बागेतूनच घरी जातो. गौरांश बघा. गौरांश, काय आणलंस? शी टाकून दे. ही अशा प्रकारे इथे सगळी झाडं आहेत सुरीची, म्हणून यांना सुरीची बाग अशी म्हटली जाते.
अशा तऱ्हेने मी तुम्हाला सुरीची बाग आणि त्याच्या जवळ आहे बीच तेही दाखवलं. आता आम्ही घरी जायला निघतो. काळोख व्हायच्या आधी आता मी घरी जाते गौरांशला घेऊन, कारण की मी आणि आई चालू होतो. तो बघा गौरांश ना पूर्ण रमून गेला आहे गावात येऊन. आणि छान अशी स्वच्छ माती आहे इथे, तर त्याला खेळायलाही मजा वाटते. स्वच्छ असा ह्या ठिकाणी समुद्र आहे. बसवलं होतं आणि लहान पोरं एका जागेवर बसतातच कुठे, त्यामुळे ह्यांची भीती वाटते ह्यांना सोडून असं जायला. घरी जायला निघालो आहोत. आई माझी जरा पुढे गेली होती, मी ते गौरांशला घेऊन बसली होती, पण गौरांश त्याच्या आजीला बघून धावायला लागलाय. मला इथेच ठेवलं आणि तो पळतोय बघा.
संध्याकाळचे 7 वाजत आले म्हणून आई बोलली की आपण बागेतून नको जाऊया, हा आतला रस्ता आहे बीचवरून जायचा, आपण इथून जाऊया, कारण की गौरांश आहे, उगाच रडेल, काळोख असतो, म्हणून आम्ही आतल्या रस्त्याने चाललो होतो. या ठिकाणी ना टुरिस्ट लोकांची इथे गर्दी असते, त्यांची ह्या ठिकाणी एक सोय केली जाते, म्हणून या ठिकाणी माडा आणि आजूबाजूला झाडं पण होती. पुढे आल्यावर मी माझ्या वडिलांना फोन केला की तुम्ही गौरांशसाठी या, कारण की त्याला घेऊन मी थकली होती.
मग
तर पप्पा आले होते. आता आम्ही घरी निघालो होतो.
काय झालं गौरांश? येऊ? थांब मी येते. चल चल घरी चल. आता आपण आलो ना घरी, मजा करून, मज्जा करून आलो ना आपण. गौरू गौरू. घरी आल्यानंतर खूप भूक लागली होती, म्हणून मी म्हणलं काहीतरी चटपटीत आहे खायला, तर ते जरा फ्राय करून खाऊया. माझ्या गौरांशला ना हे असं चटपटीत खायला खूप आवडतं. तो पण माझ्याबरोबर आता खूप चालला आहे तो. त्याला मी असं जास्त देत नाही, पण कधीतरी मी त्याला देते. रोज रोज आम्ही त्याला देत नाही, कधीतरी चुकून मी त्याला देते आणि खूप चालला आहे तो बिचारा.
त्यामुळे त्याच्यासाठी थोडे मी आता फ्राय करते मस्तपैकी. त्याच्यावरती आता मी मीठ आणि थोडासा मसाला टाकणार आहे. चटपटीत असं ते होईल ते आमच्यासाठी. गौरांशला मी असे 4-5 देणार आहे. हे ना असे तळून खायला ना खूप छान लागतात, मस्त वाटतं. जेव्हा आपण फक्त मला तर ना डाळ भात असेल ना, डाळ भात बरोबर असं काही दिलं ना तरी मी आवडीने खाते, खूप मस्त लागतात. तर माझे इथे फ्राय करून खूप झालेले आहेत. आता मी हे घेऊन जाते, त्याच्यावरती मस्तपैकी मीठ आणि चाट मसाला वगैरे टाकते आणि मस्तपैकी आम्ही ह्याचा स्वाद घेतो. थोड्या वेळाने मग आम्ही जेवू आणि मग झोपू. हे माझ्या गौरांसाठी. गौरांश हे घे, खाऊ खा. मस्त ना गौरांश? आणि हे आमच्यासाठी.
तो दिवस लवकरच येईल आता. सारंग भाऊजींना पण योग्य मार्गावर मी आणेन. पण त्याआधी भाऊ कुणाला तरी घरात चांगलं सरळ करायचं.
अशा प्रकारे आमचा हा चकना आणि हे स्प्राईट, एवढीच मजा आम्ही घेतो.
त्यासाठी मला जावं लागणार. Police station.
करू. ही माझ्या घराची ना पाठची बाजू आहे. इथे खूप छान वाटतं, निवांत वाटतं.